हे गाईज, तर आज आहे संडे आणि आज मी ब्रंच बनवणार आहे. नाश्ता आणि जेवण वेगळं बनवण्यापेक्षा एकच रेसिपी बनवणार आहे. तर आज ब्रंचमध्ये मी बनवलं आहे एक फेमस अशी sindhirecipe dal pakwan. आणि हे पकवान मेन म्हणजे मी मैद्यापासून न बनवता गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे आणि गव्हाच्या पिठाचे पकवान सुद्धा एकदम छान झाले होते. तशी मी आज पहिल्यांदाच ही रेसिपी बनवली आणि पहिल्यांदाच बनवली आणि खूप परफेक्ट आणि एकदम मस्त झाली. तर मग चला सुरू करूया. dal pakwan बनवण्यासाठी सर्वात आधी जेव्हा मी विचार केला होता पकवान बनवायचे आहेत dal pakwan, त्याआधी मी चण्याची डाळ 15 ते 20 मिनिटं आधी भिजत घालायला ठेवली होती, स्वच्छ धुवून घेतली होती. ही डाळ आता शिजवून घ्यायची आहे. तर डाळ कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. डाळ पाण्यामध्ये होती, तर 1 कप पाणी ऑलरेडी डाळीमध्ये होतं, वरून मी 1.5 कप पाणी टाकलं, म्हणजे 1 कप डाळीसाठी 2.5 कप एवढं मी पाणी घातलं आहे. हळद घातली आहे अर्धा चम्मच. तसं तर हे डाळ ते प्लेनच असते, पण मी फ्लेवर येण्यासाठी यामध्ये टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकलेली आहे, थोडं मोठे मोठे अशी कापलेली, आणि 3 लवंग टाकत आहे ज्याने फ्लेवर खूप छान येतो. 1 टेबलस्पून तूप टाकायचं आहे जेणेकरून अजून चांगला फ्लेवर येईल. मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आता लो टू मीडियम फ्लेमवर याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर डाळ शिजत आहे तोपर्यंत इथे मी पकवान बनवण्यासाठी कणिक मळून घेते. तर आज हे मी पकवान गव्हाच्या पिठापासून बनवत आहे. तर 2 कप एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तसं तुम्ही हे पकवान प्युअरली मैद्यापासून किंवा अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदा वापरून सुद्धा बनवू शकता. तर 2 कप गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये 2 टेबलस्पून एवढा बारीकवाला रवा टाकायचा. रवा टाकल्यामुळेच हे जे पकवान आहे ते छान क्रिस्पी होतील. चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच जिरं आणि अर्धा चम्मच ओवा टाकून थोडं मिक्स करून घ्यायचं चम्मचनी. नंतर यामध्ये 2 टेबलस्पून एवढं तूप टाकायचं आहे. तूपच्या ऐवजी तुम्ही तेलही टाकू शकता. फक्त तेल टाकताना तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर टाकायचं. तूप टाकल्यानंतर आता हाताने सगळं पीठ छान क्रम्बल करून घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारे हाताने चोळून घ्यायचं. जोपर्यंत चोळायचं हातामध्ये मुठी बांधली तोपर्यंत, मुठी बांधल्या जात नाही पिठाची तोपर्यंत चोळून घ्यायचं. असं मुठी बांधले गेले की नंतर कणिक मळून घ्यायचं आहे. तर 1 कप एवढं पाणी घेतलं आहे मी, बघू त्याच्यासाठी किती आपल्याला पाणी लागेल कणिक मळायसाठी. तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्ट कणिक मळून घ्यायचंय. गव्हाचे आपण पकवान जेव्हा बनवतो तेव्हा एक सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की याचं जे कणिक आहे ते एकदम घट्ट मळायचंय. पुरीला मळतो त्यापेक्षाही घट्ट मळायचं, तेव्हाच पकवान जे आहे छान क्रिस्पी होतील आणि जास्त दिवस टिकतील. तर एकदम घट्ट कणिक मळून घ्यायचं आहे, थोडं थोडंच पाणी घालून. जर कणिक सैलसर असलं तर पकवान जे आहे ते क्रिस्पी होणार नाही, कारण गव्हाचं पीठ आहे आणि गव्हाचं पीठ असल्यामुळे घट्ट कणिक मळणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे बघा एकदम घट्ट असं कणिक मी मळून घेतलेलं आहे. आता या कणिकला झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायची आहे, कारण याच्यामधला रवा फुलला पाहिजे. हे कणिक मळायसाठी मला अर्धा कपपेक्षाही कमी पाणी लागलंय.
कणिकही मळून झालंय. आता आपण हिरवी चटणी बनवूया. तर हिरवी चटणी बनवण्यासाठी पुदिना घेतलाय. पुदिन्याच्या दुप्पट कोथिंबीर घ्यायचं आहे, लसण, हिरवी मिरची घालायची मिक्सरच्या भांड्यामध्ये, जिरं घालायचं आहे आणि या चटणीला छान टेस्ट यावी म्हणून मी शेव घालते. तुम्ही इथे फुटाणे किंवा फुटाण्याची डाळ किंवा शेंगदाणे सुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं, अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आणि आता यामध्ये आईस क्यूब्स घालायचे. तर तुम्ही इथे थंड पाणी वापरून सुद्धा ही चटणी बनवू शकता. मिक्सरला फिरवून घ्यायची आणि एकदम छान क्रीमी टेक्स्चरची हिरवी चटणी सुद्धा तयार झालेली आहे. गोड चटणी माझ्याकडे ऑलरेडी बनवून आहे आणि मी बाकीची तयारी सुद्धा करून घेतली आहे. जसं बारीक कांदा कापून घेतला, बारीक टोमॅटो, कोथिंबीर सगळं कापून ठेवलं आणि तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या सुद्धा झाल्या होत्या 4 ते 5 आणि कुकर गार सुद्धा झाला होता, याची वाफ गेली होती. आणि तुम्ही इथे बघू शकता छान डाळ शिजलेली आहे. एकदमही शिजवायची नाही आहे डाळ, हातामध्ये असं घेतलं तर थोडी लागायला हवी दातामध्ये, तशीच असते ही डाळ. तर डाळ घोटणीने किंवा चम्मचने अशा प्रकारे छान फेटून घ्यायची. तर ही डाळ अशी सुद्धा दाल पकवान सोबत खातात बरेच लोक, पण मी याला तडका लावणार आहे कारण माझ्या घरी जास्तीत जास्त सगळं स्पायसी असं आवडतं, म्हणून या डाळीवर तडका लावण्यासाठी तडका पॅनमध्ये तेल घेतलं. तेल तापलं की त्यामध्ये जिरं टाकलं, बारीक कापून लसण टाकला. तुम्ही लसण स्किपही करू शकता, पण ट्रॅडिशनली पकवानमधली जी डाळ असते त्याला फक्त जिऱ्याचा आणि तिखटचा तडका असतो, पण मी इथे लसण घातला आहे. आता लाल तिखट घातलंय, थोडं कलर पण येतो आणि चव पण येतो. गॅस बंद करून घ्यायचा आणि गॅस बंद केल्यावर हिंग टाकायचा. हिंग टाकून फिरवून घेतलं की शेवटी यावर बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आणि हा जो तडका आहे तो आता डाळीवर घालायचा. तर अर्धा तडका मी इथे डाळवर घालणार आहे आणि अर्धा बाजूलाच ठेवणार आहे, कारण दोन प्रकारे आज मी हे dal pakwan सर्व करणार आहे. तर वरून बारीक चिरलेला कोथिंबीर, मीठ घालायचं चवीनुसार, कारण आपण डाळ शिजवताना मीठ नव्हतं घातलेलं. सगळं साहित्य डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इकडे बघा जो रेस्ट करायला ठेवलेलं कणिक होतं ते पण छान मुरलं गेलं, याच्यामधला रवा पण छान मुरलाय. एकदा छान मळून घ्यायचं आणि मऊ करून घ्यायचं. ज्या साईजचे पकवान बनवायचे आहेत त्या साईजचे गोळे असे गोल करून घ्यायचे, जेणेकरून पकवान लाटायला इझी जाईल. एकाच वेळेला गोळे करून ठेवले तर पटपट पकवान लाटता येतात. आता पकवान जशी पोळी लाटतो तशी लाटून घ्यायचे. तुम्हाला कोणत्या आकाराचे लाटायचे आहे त्याप्रमाणे, आणि थिकनेस जास्त नको, अशा प्रकारे पातळ हवे आहे. पकवानला एकदम परफेक्ट गोल आकार यावा म्हणून मी इथे डब्याच्या झाकणाने त्याला कापून घेत आहे. म्हणजे एकदम जसं मार्केटमध्ये मिळतात, हॉटेलमध्ये मिळतात ना, आपले पकवान सुद्धा तसेच दिसतील, एकदम गोल दिसतील. डब्याच्या झाकणाने परफेक्ट गोल आकार दिला आहे. आता याला काटा चम्मच किंवा चाकूच्या मदतीने असे छेद करून घ्यायचे किंवा प्रिक करून घ्यायचं, जेणेकरून हे पकवान जेव्हा कढईमध्ये टाकू तेलामध्ये तेव्हा फुलणार नाही. तर पकवान तळताना सगळ्यात महत्त्वाची दुसरी टिप जी आहे ती म्हणजे तेलाचं टेम्परेचर हे जास्त गरम नसावं, मीडियम फ्लेमवरच तेल गरम करून घ्यायचं, एकदम धुवाधार गरम नाही करायचं आणि नंतरच त्यामध्ये पकवान सोडायचे. पकवान सोडल्यानंतर एखाद्या चिमट्याच्या मदतीने किंवा फोरसेपच्या मदतीने किंवा झाऱ्याच्या मदतीने हे पकवान जे आहे ते उलट पुलट करून असे प्रेस करून करून छान तळून घ्यायचं. लो टू मीडियम फ्लेमवर तळायचं आहे. हाय फ्लेमवर तळलं तर लवकर कलर येणार आणि क्रिस्पी बनणार नाही, त्यामुळे लो फ्लेमवरच हे पकवान तळायचंय. साधारणतः 1.5 ते 2 मिनिटांनंतर बघा पकवानचा कलर चेंज होत आहे आणि मी सतत हे फोरसेपने याला चिमट्याने छान दाबून दाबून तळून घेत आहे. तर असं हे मस्त कलर आलेला आहे, सगळे करून सारखा कलर आलेला आहे आणि हे पकवान सुद्धा तळून झालेलं आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे पकवान सुद्धा तळून घेतलेले आहेत. तर हे आजचं आमचं ब्रंच दाल पकवानचं प्लॅटर तयार केलेलं आहे मी, ज्यामध्ये डाळ अशीही सर्व करू शकता तुम्ही, बाजूला सगळं कांदा, टोमॅटो, हिरवी चटणी, गोड चटणी आणि पकवान असे तुम्ही सर्व करू शकता आणि हे या डाळमध्ये तुकडे करून असं डीप करून खाऊ शकता. तुम्ही इथे पकवानचा आवाज ऐकू शकता की एकदम मस्त क्रंची क्रिस्पी झालेले आहेत. हे पकवान खाताना डाळीमध्ये डीप करायचं, त्यावर हिरवी चटणी, गोड चटणी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, शेव टाकून खाऊ शकता. किंवा दुसरी एक पद्धत आहे, तर असं पूर्ण पकवान घ्यायचं, त्यावर जी डाळ आहे ती पूर्ण पसरून घ्यायची काठापर्यंत, त्यावर गोडवाली चटणी टाकायची, हिरवी चटणी टाकायची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेलं कोथिंबीर सुद्धा टाकून घ्यायचं. बारीक जो सेव असतो तोही टाकायचा. आवडत असेल तर याच्यावर तुम्ही अनारचे दाणे सुद्धा टाकू शकता आणि असं सुद्धा चाटप्रमाणे खाऊ शकता. तर हे एकदम डिलिशियस टेस्टी असं dal pakwan तयार झालं आहे. करून बघा आणि एन्जॉय करा.